समोरच तैलबैलाचे डोंगर, सुंदर व्ह्यू आहे. सात आठ मिनिटाचा ट्रेक आमचा झालेला आहे आणि वर तैलबैलाचे डोंगर आणि इथून दिसणारा परिसर बघा. आणि वर मंदिर आहे एक आणि वर तो व्ही आकाराचा शेप आहे.
आणि इकडे पहा, काही हौशी ट्रेकर्स मंडळी रॅपलिंग करून इथे वर उंच कड्यावर चाललेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत, बघा माझ्यासोबत पार्थ देखील आहे. आम्ही दोघं निघालो आहोत आज तैलबैला येथे जाण्याकरिता. पुणे जिल्ह्यात मुळशी तालुक्यात तैलबैलाचे डोंगर आहेत. तर भरपूर दिवसापासून आमची इच्छा होती, पार्थ पण बोलत जाऊया आपण तैलबैलाला, पण जरा अंतर लांब आहे. तर आज आम्ही शेवटी निघालो आहोत तैलबैला येथे जाण्याकरिता. तर आता सध्या आम्ही आहोत इंदापूरहून ताम्हाणी घाटमार्गे जाणाऱ्या रस्त्यावर आहोत मध्येच. तर थोड्याच एक पंधरा वीस मिनिटात पुढे ताम्हाणी घाट चालू होणार आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेला ताम्हाणी घाट चालू होणार आहे. पार्थ बघा टी शर्ट घालून आहे, जगदंब उत्सुक आहे तैलबैला पाहण्याकरिता. तर चला पटापट इथनं आता प्रवास चालू करूया पुढचा. तर मित्रांनो, आता आम्ही ताम्हाणी घाटामध्ये पोहोचलेलो आहोत. हे बघा ताम्हाणी घाटातील उंच उंच कडा. आणि बरोबर तीन महिन्यापूर्वी आम्ही कैलासगड येथे गेलो होतो, तेव्हा देखील याच ठिकाणी थांबलो होतो. आणि आता तीन महिन्यांनी पुन्हा त्याच रस्त्याने प्रवास होत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही ताम्हाणी घाटातून पुढे आल्यानंतर टाटा पॉवर हाऊसची जी पाईपलाईन आहे पाण्याची, तिथे आलेलो आहोत. तिकडे या बाजूला पाईपलाईन आहे मोठीची मोठी, तिकडं मुळशी धरणातून खाली फिर्याकडे गेलेली आहे पॉवर हाऊसकरिता. आणि तिथून दिसणारं दरीचं दृश्य बघा, व्हॅली, जबरदस्त असं दृश्य आहे. दोन्ही बाजूला उंच उंच डोंगर आहे आणि मध्येच दरी आहे. चला आता आम्ही पुढे निघतोय. ताम्हाणी घाट वर चढून आल्यानंतर आम्ही जय मल्हार हॉटेलतून डाव्या बाजूने आतमध्ये आलो. आणि इकडे बघा आता हे बोर्ड आहे, सुधागड वन्यजीव अभयारण्य हद्द प्रारंभ. इकडे पुढं सुधागड वन्यजीव अभयारण्याची हद्द चालू होते, त्यातूनच आपल्याला पुढे जायचं आहे. मागं कैलासगडला ह्याच रस्त्याने गेलो होतो. पुढे गेल्यावर मग एक आयरवाडी फाटा आहे, आयरवाडी फाट्याच्यातून डाव्या बाजूला तैलबैलाकडे रस्ता गेलेला आहे. सरळ गेला आहे कैलासगडकडे आणि डाव्या बाजूला तैलबैलाकडे, तिथून आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे. आता आम्ही तैलबैला डोंगराजवळ म्हणजे पोचत आलो तैलबैलाजवळ. इकडे बघा माझ्या मागच्या बाजूला दिसत असेल तैलबैलाचे डोंगर. एक साधारण दहा बारा मिनिटात आता आम्ही तिथे तैलबैला गावाजवळ पोहोचू. बघा मागं दिसत आहेत डोंगर. चला पार्थ बघा खुश झालेला आहे. तर दाखव समोरून तुम्हाला व्ह्यू. तर बघा मित्रांनो, समोरच तैलबैलाचे डोंगर, सुंदर व्ह्यू आहे.
तर आता आम्ही तैलबैला गावामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. इकडे बघा एक दुकान आहे आणि समोर मोकळं मैदान आहे, मोठमोठ्या गाड्या पार्क करण्याकरिता. तसेच समोर टेंट लावण्याकरिता देखील जागा उपलब्ध आहे. आपली गाडी छोटी असल्यामुळे पूर्ण पायथ्याजवळ जाणार आहे डोंगराच्या. आणि इथून सगळा व्ह्यू बघा.
तर मित्रांनो बघा, शेवटी आम्ही आता तैलबैलाच्या डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. इकडे बघा, इकडे गाडी लावलेली आहे पार्किंग. बाकी पण इकडे गाड्या पार्किंग केल्या आहेत भरपूर जणांनी.
वर गेले आहेत लोक. आणि इकडे बघा समोरच दिसत आहे तैलबैलाचे डोंगर. आणि वर काही काही जण रॅपलिंग देखील करत आहेत, रस्सीवर बांधून दिसत आहेत. मध्यंतरी मध्येच दोन तीन जण आहेत. आणि इथून बघा मित्रांनो थोड्याच अंतरावर पुढे तैलबैला गाव आहे. तैलबैला गावाच्या थोडा दोन मिनटं पुढे आलो, इथं गाडी लावायला तैलबैलाच्या पायथ्याबरोबर जवळ गाडी लावायला जागा आहे. काही काही मोठ्या बस आहेत त्या गावामध्ये देखील लावलेल्या आहेत लोकांनी. आणि चला तर आता इथून आम्ही आता ट्रेकिंग चालू होत आहे. साधारण अर्धा तास लागेल वर. आता एका काका भेटले आम्हाला इथे, ते बोलले अर्धा तास लागेल तिथं वरपर्यंत पोचायला. चांगला रस्ता आहे, जंगलातून रस्ता आहे, डोंगर झाडी आहे, त्यामुळे उन्हाचा जास्त त्रास होणार नाही. पाहत टोपी घातलेली आहे इकडे बघा, रायगड किल्ले रायगड.
ए काळा पण माणूस आहे, काळा एक.
तर चला आता आपण ट्रेकिंगला सुरुवात करूया इथून. इथूनच रस्ता गेला आहे पुढे.
काळे कपडे घातले पण.
तर साधारण सात आठ मिनिटाचा ट्रेक आमचा झालेला आहे. वर तैलबैलाचे डोंगर आणि इथून दिसणारा परिसर बघा. समोरच मित्रांनो घनगड किल्ला दिसत आहे. आणि त्या अगोदरच ही जे दिसतंय दरी, खोलच खोल दरी, ती एकोले व्हॅली, अतिशय खोल अशी दरी आहे. खाली तैलबैला गाव आहे आणि हा पूर्ण पठार आहे इथे. आणि खालच्या बाजूला पूर्ण मध्ये व्हिडिओमध्ये साधारण दिसणार नाही, पण समोर सरसगड पाली जवळ असणार सरसगड. आणि तिथूनच थोडं ह्या बाजूला सुधागड किल्ला. दोन्ही किल्ल्यावर आपण जायला जाऊन आलेलो आहोत यापूर्वी. सुधागड किल्ला एकदमच जवळ आहे, मध्ये दरी असल्यामुळे फिरून यायला लागतं आपल्याला, नाही तर एकदा अंतर एकदम जवळ आहे. सुधागडवरून देखील एकदम स्पष्ट दिसतात तैलबैलाचे डोंगर जवळ. असा एकंदरीत परिसर आहे. चला आता आम्ही अजून वर चाललेलो आहोत. तैलबैलाच्या दिशेने आमची ट्रेकिंग चालू आहे. आणि इकडे बघा किल्ल्यावर रॅपलिंग कसे करत आहेत, रशीने भरपूर जण चढत आहेत. पहिल्या डोंगराच्या इकडे पण, तसंच दुसरा जो डोंगर आहे पुढे मध्ये व्ही आकाराचा शेप आहे, त्या पलीकडे दुसरा डोंगर आहे, तिकडे देखील भरपूरशी लाईन लागलेली आहे रॅपलिंग करणाऱ्यांची. डेअरिंग आहेत, डेअरिंग असणाऱ्यांचंच काम आहे रॅपलिंग करणे. चला पार्थ.
साधारण वीस ते पंचवीस मिनिटाच्या नॉर्मल ट्रेकनंतर आता आम्ही तैलबैला डोंगराच्या पहिल्या भिंतीजवळ येऊन पोचलो आहोत. बघा उंचच उंच अशी कातळ भिंत आहे, पूर्ण खतरनाक दिसते. तर भरपूर माणसं आहेत तिथे, रॅपलिंग चालू आहे त्यांची. चला आता पहिल्या भिंतीच्या शेजारून आम्ही आता पुढे निघालो जायला. सह्याद्री पर्वताची निर्मिती ही ज्वालामुखीच्या उद्रेकातून झालेली आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकातून जो लावा रसाचे एकावर एक थर बसून उंचच उंच डोंगर तयार झाले. त्यातीलच एक अतिशय वेगळा आणि ट्रेकर्सना आकर्षित करणारा डोंगर म्हणजे डाईक तैलबैला उर्फ कावडीचा डोंगर. त्यामुळे लांब लांबची ट्रेकर्स मंडळी येथे नियमितपणे ट्रेकिंग करण्याकरिता व रॅपलिंग करण्याकरिता येत असतात.
तर मित्रांनो तैलबैला डोंगराच्या मध दोन डोंगराच्या मध्ये आम्ही आलो होतो, जिथे व्ही आकाराचा शेप आहे आणि वर एक मंदिर देखील आहे. इथून थोडेसे पायऱ्या आहेत वर जायला, आणि वर मंदिर आहे एक, आणि वर तो व्ही आकाराचा शेप आहे. याबद्दल देखील रॅपलिंग करतात माणसं आणि त्यावर डोंगरावर देखील रॅपलिंग चालू आहे.
तर साधारण अर्धा तासाच्या ट्रेकनंतर आम्ही इथे पोहोचलेलो आहोत.
तैलबैला हा काही किल्ला नाही, परंतु फार पूर्वीच्या काळा काळी जेव्हा कोकणातून म्हणजे कोकणाच्या बंदरातून पुण्याकडे जी व्यापारी वाहतूक होत असे, व्याप तेव्हा व्यापारी मार्ग जो होता त्यावर व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्याकरिता प्रामुख्याने या डोंगरांचा उपयोग होत असे. तसेच या डोंगरांची चढाई अत्यंत कठीण अशी असल्यामुळे इंग्रजांच्या काळात आपले जे स्वातंत्र्य सैनिक होते देशाचे, ते या डोंगरांचा लपण्याकरिता उपयोग करत असत. त्यामुळे इंग्रजांनी येथे येणारा जो पायरी मार्ग होता तो उद्ध्वस्त केला. तर बघा आता या पायरी मार्गाने आम्ही वर चाललेलो आहोत. साधारण पंचवीस ते तीस पायऱ्या आहेत, अलीकडच्या काळात बनवलेल्या आहेत पायऱ्या. एका बाजूला खोलदरी आहे, काही रेलिंग वगैरे नाही आहे, त्यामुळे सांभाळून वर जावं लागत आहे. तर या पायऱ्या चढून आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत. इकडे बघा समोर मंदिर आहे आणि काही मुंबईहून आलेली मंडळी येथे आता आराम करत आहेत मंदिरामध्ये. तर बघा इकडे भैरवनाथाचं मंदिर आहे, सुंदर आहे मंदिर. आणि मंदिरातच एका बाजूला हे डोंगरात टाकी आहे पाण्याची आणि अतिशय शुद्ध असं पाणी आहे इथे, पिण्यासाठी योग्य असं पाणी आहे. चला तर आता मंदिरामध्ये दर्शन घेत आहोत आम्ही, पार्थ आणि मी. फुलं सोबत आणलेले आहेत आम्ही. चला दर्शन घेऊया. तर आता मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. आणि आता या ज्या दोन डोंगरांच्या मधलं जो व्ही आकाराचा शेप आहे त्या शेपमधून पलीकडच्या बाजूला आता आम्ही आलेलो आहोत. इकडे पण बघा दुसरी एक टीम आहे, त्यांची डोंगरावर चढाई चालू आहे रॅपलिंग रशीद्वारे. पार्थ बघतोय. आणि इकडला परिसर बघा, समोरच सुधागड किल्ला अतिशय जवळ दिसत आहे अजून, मगाशी बघितलं त्यापेक्षा अजून जवळ दिसत आहे. तसेच दूरवर सर सरसगडचा किल्ला देखील दिसत आहे.
आता आम्ही पुन्हा खाली जाण्याकरिता निघत आहोत. पंधरा वीस मिनिटात खाली पोचवतो. जायला काय अर्धा तास नाही लागणार, अर्धा तासाच्या आतच पोचू. इथे बघा गुहा एक दाखवतो तुम्हाला. अर्ध खाली चाललाय सावकाश. बघा आता आपण गेलेलो कुर्डूगडला किंवा कुठला अजून कैलासगडला, ती मोठी गुहा होती.
बघा.
आता ही जरा लहान आहे.
हो.
तिथं आपण पूर्ण उभा राहू शकतो, तेवढा मोठा गुहा होता कैलासगडला तर सुद्धा. आणि घ कुर्डूगडला तर काय भरपूर माणसं राहतील आतमध्ये, एवढी मोठी गुहा होती.
इकडं मी अजून उभा राहू शकतोय.
तर ही फक्त वाकून राहायला लागते, उभा नाही राहू शकत तिथे.
सरसगडला पण होत्या गुहा.
हम्म. बघा मित्रांनो, रॅपलिंग करत कसे खाली उतरत आहेत वरून, वर गेले तर खाली उतरत आहेत.
वाव, भारी. एवढा रोपने खाली उतरले बघा, किती वर रोप आहे. बघा पार्थ झेंड्याच्या इथं उभा आहे, भगवा झेंडा आहे. तैलबैला डोंगराच्या शेजारीच असणारा भगवा ध्वज आणि तिथे पार्थ उभा आहे. आणि आता वर त्या छोटासा एक दगड आहे, त्या वर त्या पार्थ चढणार आहे.
हवे असते.
तर बघा मित्रांनो, इकडनं आम्ही खालून आलो आणि ह्या बाजूचा जो तैलबैला डोंगराचा व्ह्यू बघा, वाव. समोरच भगवा ध्वज फडकतोय, त्या समोरच एक छोटासा दगड आहे, आताच त्यावर पार्थ बसलेला, फोटो काढले. आणि समोरचा व्ह्यू भारीच आहे. आणि तो बघा एक माणूस एकदम रॅपलिंग करून वर पूर्ण टोकाला गेलेला आहे, खतरनाक दिसतंय एकदम टोकाला. भरपूर जण वर चाललेत. आणि तसेच त्या समोरच्या डोंगर, दुसऱ्या डोंगराच्या इकडे पण रॅपलिंग चालू आहे, भरपूर जण वर चाललेले आहेत रशी बांधून, सर्व मुंबईवरून आलेले आहेत. चला एकदा जोरदार घोषणा द्या पार्थ. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, हर हर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महादेव.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा तैलबैला डो फिरून झालेला आहे आता. हे बघा मागच्या बाजूला तैलबैलाचे डोंगर दिसतात उंच उंच. आणि आता आम्ही खाली जाण्यासाठी परत निघालो आहोत. इकडं पार्थ खाली हळूहळू चाललेला आहे. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आता तैलबैलाचा डोंगर उतरून आम्ही पूर्ण खाली पार्किंग जवळ आलो, जिथे आम्ही गाडी लावलेली. बघा अजून भरपूर जण डोंगरावर आहेत, रॅपलिंग चालू आहे, मजा करतायत, ड्रोन कॅमेऱ्याने शूटिंग चालू आहे त्यांची. तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ देखील आपण येथेच संपवूया. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.